नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण उच्च न्यायालयाच्या आदेशाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण या व्हिडिओ मार्फत आपण व्हायरल करत आहोत. तर चला पाहूया संपूर्ण उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण. उच्च न्यायालयाचा आदेश, प्रलंबित मागण्या व प्रक्रिया संदर्भात शासनास निर्देश, दिनांक 30 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, उच्च न्यायालयाचा निर्णय, प्रलंबित मागण्या व प्रक्रिया संदर्भात महाराष्ट्र शासनास निर्देश, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षण विभागातील प्रलंबित मागण्या व नोकर भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करा. संच मान्यतेनुसार पद भरती संदर्भात मोठे अपडेट, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करा. चला तर पाहूया ही संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. अखेर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेचा मुहूर्त मिळाला, रखडलेली रिक्त पदाची भरती होणार. 30 सप्टेंबर 2023 रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन 28 जानेवारी 2019च्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादित व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदाच्या मर्यादित संस्थांना पदे अनुज्ञेय करून 2023-24च्या शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याची संच मान्यता शिक्षण अधिकारी यांच्या लॉगिंग वर उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि या संदर्भातला संबंधित शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. आणि 30 सप्टेंबर 2024, सॉरी, 2023च्या विद्यार्थी संख्येनुसार होणारी पदनिश्चिती लक्षात घेऊन राज्यात गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा recruitment of the non teaching staff चा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची भरती स्थगिती मुंबई उच्च न्यायालयाने, बॉम्बे हायकोर्टने उठवली आहे. संच मान्यतेमुळे भरती प्रक्रियेवर मुहूर्त लागत नव्हता. अखेर माध्यमिक व उच्च माध्यमिक चे संचालक Sampat Suryavanshi, Director of Secondary and Higher Secondary Sampat Suryavanshi यांनी संच मान्यतेनुसार पदनिश्चिती करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा अखेर मुहूर्त मिळाला आहे. सूर्यवंशी यांनी दिलेल्या निर्देशानुसार 30 सप्टेंबर 2023 रोजी नोंद असलेल्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन 28 जानेवारी 2019च्या सुधारित आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदाच्या मर्यादित व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदाच्या मर्यादित संस्थेंना पदे अनुज्ञेय करून 2023-24च्या शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची संच मान्यता शिक्षणाधिकारी लॉगिंग वर उपलब्ध करून देण्यात आली आहे. संच मान्यता आकृती बंधानुसार मंजूर पदाच्या मर्यादित जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदाची पडताळणी जादा पदे मंजूर करून निर्गमित करावेत. शासन आकृती बंधानुसार शिक्षक आणि शिक्षकोत्तर पदाच्या संच मान्यता 30 सप्टेंबर 2023 रोजी नोंदवलेली व संच मान्यते झालेली आधार वैध विद्यार्थी संख्येच्या आधारे निर्गमित करताना अनुज्ञेय होणारी मूळ पदे पायाभूत पदापेक्षा अधिक होत असेल तर मंजुरी कर्मचाऱ्यांच्या शासनाच्या पूर्व परवानगीने करावी व रिक्त पदे प्रथम समायोजनाने भरण्याची कार्यवाही करावी. 2023-24च्या शिक्षकोत्तर संच मान्यता आहे 30 सप्टेंबर 2023 रोजीच्या पदावरील अनुज्ञेय व अनुदानित व अंशतः अनुदानित आधार वैध विद्यार्थी संख्येचा आधार करण्यात आली आहे. दरम्यान शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधाला उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. त्यावर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाने शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना पूर्णपणे स्थगिती देण्यात आली होती मित्रांनो, आणि ही स्थगिती आता उच्च न्यायालयाच्या निर्देशामुळे आदेशामुळे उठवण्यात आली आहे आणि शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याचबरोबर शिक्षक उत्तर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा सुद्धा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सह पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much for watching this video.